शेतकरी बांधवांनो, आपल्या ज्या काही सऱ्या आहेत तर आता हे आपण पाहू शकतो, हे जी काही तिरी आहे तर फार खोल नाही लावायची आपल्याला, जारवा ऊसाचा जो आहे तो तोडायचा नाही, ती एक काळजी आपण घ्यायची आहे. बघा शेतामध्ये अशा पद्धतीनं हे आता इथं मोठी बांधणी ऑलरेडी झालेली आहे, मात्र तरीही तण व्यवस्थापन अनुषंगानं जे आहे ते हे कामकाज जे आहे ते आता आपल्याला करायचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचं प्रमुख कारण मी दाखवतो. आता ह्या दोन्ही ठिकाणी जे आहे ते हे तिर्री चालवण्यात आलेली आहे. तुम्ही बघा, मोठं मोठं तणसुद्धा जे आहे बघा हे पूर्णपणे मुळासकट उपटून निघालेलं आहे. हा महत्त्वाचा विषय एक. दुसरा विषय आता बघा, पाच फुटाची असेल, सहा फुटाची असेल, सात फुटाची सरी आपली, तर ह्या सरीमध्ये आता जो काही मे महिन्यातला जो काही अवकाळी पडलेला पाऊस तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तणाचा जो आहे तो आउटब्रेक झालेला आणि असं हे तण जे आहे ते उगून आलेलं. आता खुरपणीच्या साहाय्यानं जर आपल्याला हे खुरपणी जर करायची म्हटलं तर थोड्याशा म्हणजे मजूर उपलब्धता आणि इतर सगळ्या तांत्रिक अडचणी आहेत, होणारा खर्चसुद्धा जास्त होतो. त्याच्याऐवजी जर आपण आता जसं हे ऑपरेशन इथं तिर्री चालवून जे काही केलेलं आहे किंवा हे चालू आहे तर त्यांना काय होतंय तर बघा, हे सगळं जे आहे ते तण जे आहे ते उलटून पडतं. इवन सगळा हे इचका केनासुद्धा सगळा जो आहे तो निघून हे करतो, निघून पडतो आणि हे जे तण आहे तर हे निघून जातं. दुसरा विषय, आता हे केल्याच्या नंतर काय, हे करत असताना आणखीन काय करू शकतो आपण, हे करत असताना त्याच यंत्रावर जे आहे ते आपण आता खत पेरणी करायची पेटी उपलब्ध आहे, ती जर आपण लावली तर पावसाळी डोससुद्धा आपण आता ह्याच्यामध्ये देऊ शकतो. म्हणजे दहा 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 सव्वीस सव्वीसचे दोन पोते, युरियाचे दोन पोते या पद्धतीनं. ह्याच्या आधीचं जे काही तुम्ही नियोजन केले त्याप्रमाणे खताचा जो आहे तो म्हणजे संतुलित वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे त्याप्रमाणे ह्याच्या आधी चांगले डोस दिले असतील तर आता काही फार काही असे काही खत टाकायची आवश्यकता नाही. मात्र आधीचं समजा पाणी नाही आहे म्हणून काही शेतकऱ्यांनी दिलेलं नाही आहेत खतं समजा, तर अशा ठिकाणी आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे हे करू शकतो. त्याच्यासोबत आपण पॉलिसल्फेटसुद्धा घेऊ शकतो, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्याचा जो आहे तो तिथं पुरवठा होईल. तर हे ऑपरेशन झाल्याच्या नंतर म्हणजे आता हे तिरी चालवतोय आपण, ह्या तिरीवर जर आपण खतसुद्धा लगेच लागोलाग जर पेरणी करून घेतला तर खतसुद्धा जो आहे तो हा मातीआड व्यवस्थित होणार आहे. दुसरा विषय, हे झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण जे काही सरी बाळायचं जे काही यंत्र आहे ते जर लगेच ह्याच्यावर चालवलं तर ही सगळी माती जी आहे ना तर ह्याची भर जी आहे ती इकडं ह्या उसाला लागेल आणि ह्याच्यातलं इचका किंवा काही असेल तण तर हे सगळं ह्या सगळ्या ढिगाऱ्यामध्ये इकडं जाऊन पूर्णपणे नासून जाऊन ते नष्ट होणार आहे. अशाच प्रकारचा एक प्रयोग मी पुढे दाखवेन तुम्हाला की पूर्णपणे आता एकदम काळसर असं रान जे आहे ते झालेलं आहे. तर हे निरीक्षण घेऊन आपण अशा पद्धतीनं नियोजन जे आहे ते करू शकतो. हे सगळं जे आहे ना तण, तर ह्याचा बेबुड होण्यासाठी हे ऑपरेशन अत्यंत आवश्यक आहे.
जसं आपण म्हटलं होतं तसं इथं पाहू शकता की तिर्री मारल्याच्या नंतर <clears throat> ह्या शेतामध्ये जे आहे ते परत माती लावण्यासाठीचं जे काही आपलं सरीयंत्र असतं तर त्या साह्यानं ही माती सगळी जी आहे ती लावलेली आहे. आणि बघा इथं तणाची एकही काडी जी आहे ते आपल्याला दिसत नाही. दुसरा विषय महत्त्वाचा, जारवा जो काही म्हणतो ऊसाचा आपण, तर जारवा अजिबात इथं तुटलेला नाही. हे ऑपरेशन करत असताना वरूनच हे जे आहे ते केलेलं आहे. तर असं एकदम काळं झर जे आहे ते रान आपलं तणविरही जे आहे ते अशा पद्धतीनं आपण ठेवू शकतो. सध्या वापसा परिस्थिती आहे, चांगली परिस्थिती आहे, ह्यामध्ये आपण ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत ते करून घेणं गरजेचं आहे.